हाय गाईज, कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? खूप दिवसांना ब्लॉग बनवायला चालू केलेला आहे, कारण की तीन मैदानात मी ब्लॉग केलंच नाही, कारण की थोडं कामासाठी बिझी होतो आणि टाईम नव्हता भेटत मला. सो आता आज हाय गाईज, कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? खूप दिवसांना ब्लॉग बनवायला चालू केलेला आहे, कारण की तीन मैदानात मी ब्लॉग केलंच नाही, कारण की थोडं कामासाठी बिझी होतो आणि टाईम नव्हता भेटत मला. सो आता आज उसरण्याचं पहिला मैदान, तीन अड्डे तर आम्ही मुरबाडला गेलेलो. आज उसाटणे म्हणजे पहिलाच सुरुवात आणि पहिलीच दिवाळीची सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज रायफलला घेऊन चाललेलो आहे. बघू आता दिवाळी बोनस तर आज होणार तर आहे, आम्हाला माहिती आहे. चला मग आपण निघूया, तुम्ही पण या सगळ्यांनी. आणि हां, कमेंट करा विसरू नका. तुम्ही आजकाल कमेंट नाही करत, कमेंट करा तर पहिले कमेंट करा रायफल किंग वाडेघर. चला फायनल गाईज, गोट्यावर पोचलो, गाडी पण आलेला नाही आम्हाला. बघा रायफल शेट ये, चल चला मग गाईज, आता आम्ही निघालोय. बघू 15-20 असे अर्धा तास बाईकवर 15 मिनिटात पोहोचतो. चला मग आपण निघूया रायफलला घेऊन अड्डा गाजवायला.
आणि असं माफले.
कार बी आलेला आहे. जुना मैदानाचा जुना शिलेदार ओमकार. फायनल गाईज, आम्ही निघालेलो आहे, बघू शकता तुम्ही. परशेट पाणेकरांनी धरलेला, तिकडे घे रे बाबा. चला मग आम्ही निघालेलो आहे, बघू शकता तुम्ही. बघू शकतात गावचे उद्योगपती गौरव पाटील.
गाईज, सबस्क्राईब करा, लाईक करा. Sanket Chavan vlogs खूप मेहनत करतो आपला भाऊ, चांगले असे व्हिडिओ घेऊन येतो तुमच्यापर्यंत. तर नक्कीच भावाच्या मेहनतीला दाद द्या. मस्त सकाळ सकाळी पहिला आलेला आहे Sanket Chavan. आज जर आपल्याला उसाटण्याला जायचंय आणि सगळ्यात पहिलाच आला Sanket Chavan सगळ्या पोरांमध्ये आणि व्हिडिओला पण सुरुवात केलेली आहे. तर नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर सगळ्यांनी लाईक करा आणि पुढे पाहून बघत राहा. Thank you.
चला मग गाईज, आम्ही निघालेलो आहे. आमची तयारी पण झाली आहे, सो आता आम्ही निघू शकतो. आणि चला.
त्याला सायला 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 नाही त्याला बैलाला का
त्याला काय तोंडान घातले. पकड पुढे डायरेक्ट.
आहे धावा काय.